नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, Vasstu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत अक्षय तृतीयाला आपण काय रेमेडी करू शकतो. अक्षय तृतीया म्हटलं की या दिवशी आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. यावेळी आपण काहीही कुठलीही गोष्ट बिना मुहूर्त बघता आपण करू शकतो. न घाबरता न काही करता जसं जमेल तशी पूजा अर्चना करणं हे तर मी दरवेळी सांगत असते. पण त्यातल्या त्यात आपण अजून काय करू शकतो. नेमकी अक्षय तृतीया दहा तारीख म्हणजे शुक्रवारी आलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे शुक्रवार म्हणजे आपल्या लक्ष्मीचा वार, शुक्रवार म्हणजे आपला धनाचा वार. मग यावेळी तुम्ही काय रेमेडी करणार, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, म्हणजे जो आपला तांब्याचा कलश असतो तो घ्यायचा आहे. तो अगदी अखंड तांदळाने भरून टाकायचा आहे. तो भरायच्या आधी मात्र तुम्हाला पंचवीस कोणतेही एक रुपयाचे कॉईन किंवा दोन रुपयाचे कॉईन किंवा पाच रुपयाचे कॉईन किंवा दहा रुपयाचे कॉईन जे तुमच्याकडे असतील, पण एकातलेच कॉईन हवेत असं नाही की एकचे पण घेतले दोनचे पण घेतले असं करायचं नाही. तुम्हाला कुठलाही एक आकडा निवडायचा आहे आणि त्याचे पंचवीस कॉईन तुम्हाला घ्यायचे आहे. ते पहिले तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायचे आहे. त्या कलशामध्ये ते कॉईन टाकल्यानंतर तुम्हाला नेहमीप्रमाणे थोडीशी केशर टाकायची आहे, थोड पाच वेलची टाकायची आहेत, त्याच्यानंतर पाच लवंगा टाकायच्या आहेत आणि जर तुमच्याकडे भीमसेन कापूर असेल तर त्याचा एक तुकडा तुम्हाला त्याच्यावर टाकायचा आहे. त्यानंतर अखंड तांदूळ जे आपण घेणार आहोत ते अगदी तुम्हाला वरपर्यंत म्हणजे अगदी आपण कलश रचतो तशा पद्धतीने म्हणजे पिरामिड येईल अशा पद्धतीने तुम्हाला ते तांदूळ त्याच्यामध्ये भरायचे. त्यानंतर तो कलश तुम्हाला जर शक्य असेल लाल किंवा हिरव्या धाग्याने किंवा पंचरंगी धाग्याने त्याला पाच वेळा गुंडाळायचा आहे त्याच्या बाहेरच्या साईडने. धागा गुंडाळल्यानंतर हे कलश आपल्याला एका ताम्हणामध्ये ठेवायचे आणि ते ताम्हण देवीसमोर किंवा तुमचा देवारा जे असेल तिथे ठेवू शकता. देवारा लहान असेल तर काळजी करू नका, तिथेच खाली बसा आणि तुम्ही लाल वस्त्र अंथरून त्याच्यावरही ठेवू शकता, पाट ठेवू शकता, पाटावर लाल वस्त्र ठेवून त्यावर तुम्ही ते ताम्हण ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय तर लक्ष्मीचे बीज मंत्र जर श्रीम म्हणता आलं किंवा ओम श्री नमः म्हणता आलं तर ते करा, किंवा ओम श्रीम श्रीये नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः हे मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचे, किंवा जर तुम्हाला चांगली फळं पाहिजे असतील तर एक हजार एक वेळा तुम्हाला म्हणायची आहे. त्यानंतर महालक्ष्मीचा जेव्हा पण आपण मंत्र करतो तर त्याच्या जोडीला कुबेर आणि विष्णूचा मंत्र तुम्हाला नक्कीच करायचा आहे. आता कुबेर आणि विष्णूचा मंत्र कोणता, तर तुम्हाला जो पण नेटवरून मिळेल तो तुम्ही घेऊ शकता, किंवा जर काही माहित नसेल तर ओम श्री विष्णवे नमः म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणू शकता. तसंच ओम श्री कुबेराय नमः किंवा ओम श्री वित्तेश्वराय नमः असा कुबेराचा तुम्ही मंत्र म्हणू शकता. अगदीच हे सर्व झाल्यानंतर दोन्ही हात एकमेकांवर घर्षण करून त्या कलशावर किंवा ते जे आपण तांदूळ रचलेले आहेत त्यावर तुम्हाला अगदी स्पर्श नाही करायचंय. त्याच्यावर तुम्हाला थोड्या उंचीवर म्हणजे थोडंसं वर जागा राहील असा हात ठेवून त्याच्यानंतर तुम्हाला अक्षय पात्र, अक्षय पात्र, अक्षय पात्र असं तुम्हाला एकशे आठ वेळा नामस्मरण किंवा मंत्र चॅन्टिंग करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही देवाला किंवा देवीला प्रार्थना करायची आहे. तुमचे कुलदैवत असतील, कुलदेवी असेल, त्या सगळ्यांची नावं घेऊन त्यांना प्रार्थना करायची आहे की हे जे अक्षय पात्र आहे, ज्याच्यामध्ये धान्य पण आहे, ज्याच्यामध्ये धन पण आहे, ज्याच्यामध्ये आमची सगळी समृद्धी आहे, ही अशीच अक्षय पात्राप्रमाणे वाढतच राहू आणि आमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सदैव नांदत राहू. धनाला कधीच कधीच कमतरता न येता सतत बरकत येत राहो असं म्हणून आणि धन आमचं स्थिर राहो हे सर्व म्हणून तुम्हाला देवीला किंवा तुमचे जे कोणी देवी देवता आहेत, जे तुमचे कुलदेवता आहेत, त्यांना सगळ्यांना नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने पूजा अर्चना करून झाल्यानंतर जर तांदळाची खीर, जसं आपण नेहमीच म्हणतो, अगदी केसर वगैरे टाकून, बदाम वगैरे टाकून तुम्हाला तांदळाची खीर किंवा गोड भात, जसं साखर टाकून भात आपण करतो तसं साखर भात याचा नैवेद्य जर देता आला तर नक्कीच नैवेद्य द्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमची पूजा सफल झाली असं समजून ते अक्षय पात्र तिथेच त्या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी तिथेच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते काय कराल तर दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही एका पोटलीमध्ये बांधून किंवा तसंच जर तुम्हाला ठेवता आलं तर तसंच ठेवा, पण धूळ वगैरे बसू शकते म्हणून तुम्ही ते सगळं जे आपल्या कलशामध्ये आहे ते सामान एका लाल वस्त्रामध्ये बांधून तुमच्या दक्षिणेच्या तिजोरीत ठेवू शकता किंवा हिरव्या वस्त्रामध्ये बांधून तुम्ही उत्तर भिंतीला किंवा उत्तर दिशेमध्ये तुम्ही लटकवून ठेवू शकता किंवा जिथे तुम्हाला ठेवण्यासारखं सोयीस्कर जागा असेल तिथे ठेवू शकता. अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या रेमेडी किंवा उपचार करून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी वाढवू शकतो आणि ऐश्वर्यवान जीवन जगू शकतो. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.